एक आठवड्याभरात पाऊस कमी झाल्यानंतर निश्चितच मोसंबीचे रेट वाढतील. वीस ते पंचवीस हजारापर्यंत मोसंबीचे रेट जाऊ शकतात.
नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण येला आहे जालना मार बाजार समितीमध्ये. या ठिकाणी मोसम मार्केटमध्ये या ठिकाणी बीट चालू झाली आहे मोसंबीची. पुढं आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया मोसंबीचा बाजारभाव. या ठिकाणी आपण पाच सहा लॉटची हराशी बघूया, कमीत कमी काय बाजारभाव लागतो, जास्तीत जास्त काय बाजारभाव लागतो पुढे व्हिडिओमध्ये.
साडे सोळा,
या ठिकाणी नऊ क्विंटल पंचवीस किलोची बीट चालू आहे.
एक सौ, पाच सौ, छह सौ, सत्रह छह सौ, पूरे अठारह हजार, पूरे अठारह हजार, अठारह हजार रुपए, अठारह हजार रुपए दो, अठारह हजार रुपए करना, अठारह हजार रुपए.
पच्चीस,
हा जो माल होता नऊ क्विंटल पंचवीस किलो, याला अठरा हजार बाजारभाव लागला आहे. एकदम सुपर माल होता.
साढ़े छह सौ,
चौपन हजार रुपए,
मेरा बचपना याद आया मेरे को इसके.
चौपन, तीन टन एक कुंटल पंद्रह किलो गए, चौपन हजार रुपए,
ये जब से वीडियो वाले आए ना हमारे ले कमाई.
चौपन हजार रुपए एक, चौपन हजार रुपए दो.
देखो सेठ चालू है भैया.
तीन टन एक सौ पंद्रह के चौपन, एक सौ पंद्रह, चौपन हजार,
ये देखो आप तीन टन तीन टन एक सौ पंद्रह,
दस का माप,
दस का माप, चौपन हजार, चौपन हजार,
ये दस, इकतीस कुंटल माल है, चौपन हजार चालू है.
चौपन हजार रुपए, चौपन हजार रुपए,
का माप है और आठ परसेंट कमीशन है आप. सत्रह का माल उन्नीस गिरता भैया.
चौपन हजार रुपए, तीन टन एक कुंटल पंद्रह किलो
तुम्हारा भाई है क्या?
चालू है अभी, छोटा नहीं.
बीस देखो कुछ तो बिस्मिल्लाह करो भैया.
चौपन हजार, चौपन हजार.
माल अच्छा है, तुम्हारे जैसी माल है भैया.
घनो चौको, घनो चौको बोलना.
आप साइज से आप ज्यादा मोटा आदमी मर जाता, सिर्फ ज्यादा दुबला मर जाता, मीडियम है ये. देखता मेरे हिसाब देखता.
चौपन हजार रुपए,
मेरे जैसा लेता बोलना.
चौपन हजार रुपए, तीन टन एक कुंटल पंद्रह किलो के चौपन हजार रुपए एक, चौपन हजार रुपए दो, चौपन हजार रुपए ढाई. बोलना है सेठ किसी को पूरे पचपन हजार रुपए किलो डी एफ सी.
हा जो माल आहे याला पंचावन्न हजार बाजारभाव लागला होता. तीन क्विंटल तीन टन एक एकतीस क्विंटल पंधरा किलो.
टन
या ठिकाणी एका टनाची बीट चालू आहे, एकच टन माल आहे.
छह सौ टन के पंद्रह हजार छह सौ रुपए बोलते सेठ. टन के पंद्रह सात सौ छियासी, पंद्रह आठ सौ.
अठारह है सेठ उसको दबा के पंद्रह आठ सौ सोलह हजार टन के सोलह हजार.
सोलह हजार देखो पूरे. बयालीस बयालीस
पाँच सौ बयालीस, पाँच सौ तिरतालीस, पैतालीस, पैतालीस हजार.
उनतीस क्विंटल चालीस किलो है.
उनतीस क्विंटल चालीस किलो के पैतालीस हजार रुपए.
एकोणतीस क्विंटल चाळीस किलो आहे.
पैतालीस हजार एक सौ
सुपर माल एकदम.
छियालीस एक सौ छियालीस सात सौ छियासी सैतालीस सैतालीस हजार.
एक सौ
दो टन नौ क्विंटल चालीस किलो के सैतालीस.
तीन टन आहे ना.
उनतीस क्विंटल चालीस किलो है.
सैतालीस सात सौ छियासी अड़तालीस पाँच सौ वन पचास पाँच सौ पूरे पचास पचास हजार
अड़तालीस वन पचास पूरे पचास
उनतीस क्विंटल चालीस किलो है.
रुपये. दो टन नौ क्विंटल चालीस किलो के पचास हजार. दो टन नौ क्विंटल चालीस किलो के पचास हजार रुपये. पचास हजार पाँच सौ पचास पाँच सौ. क्या बात है,
असे गोरे चेहरे आले पाहिजे भाऊ ना.
सुस्त हो गए सब आज. पचास पाँच सौ छह सौ सात सौ छियासी इक्यावन इक्यावन हजार. इधर लुट रहे
उनतीस क्विंटल चालीस किलो है.
एक दिन में क्या होगा, एक दिन में क्या होगा?
तो कल क्या था हमको बताओ ना यार.
कल वलवल वलवल कर रहे थे सिद्धो लोग ऐसे. इक्यावन साढ़े इक्यावन बावन साढ़े बावन तिरपन साढ़े तिरपन चौपन साढ़े चौपन पूरे पचपन हजार रुपए.
बावन त्रेपन्न चौपन्न पचपन
उनतीस क्विंटल चालीस किलो के.
पचपन हजार रुपए पचपन हजार रुपए दो पचपन हजार रुपए ढाई पचपन हजार रुपए एन जी करो पचपन हजार.
जो माल आहे याला पंचावन्न हजार बाजार भाव लागला आहे.
इक्यावन एक सौ
राइट रे
हा जो माल याची बीट चालू आहे.
इक्यावन हजार एक सौ
सत्तावीस क्विंटल पंद्रह किलो.
इक्यावन हजार एक सौ रुपये इक्यावन हजार एक सौ रुपये दो इक्यावन हजार एक सौ इक्यावन हजार एक सौ रुपये कमा इक्यावन हजार एक सौ
हा जो माल आहे याला एकावन्न हजार शंभर बाजार भाव लागला आहे.
साठ किलो.
एक
या ठिकाणी दोन टनाची बीट आहे.
बत्तीस चौतीस साढ़े
चौतीस, पैंतीस, पैंतीस, एक सौ पैंतीस, पाँच सौ पैंतीस, सात सौ छियासी,
सात सौ छियासी.
लो पूरे.
छत्तीस, एक सौ सौ
बराबर दोन टनाची बीट चालू आहे.
सात सौ छियासी.
छत्तीस, सात सौ छियासी, आठ सौ, नौ सौ
नेट नेट दो टन.
सैंतीस, एक सौ, पाँच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ, नौ सौ, सैंतीस, नौ सौ, पूरे अड़तीस, अड़तीस एक, दो अड़तीस दो, अड़तीस ढाई, बोलना है किसी को अड़तीस हजार रुपए करना ठीक है.
दो टन नेट है सेठ.
हा जो माल आहे याला अडतीस हजार बाजारभाव लागला आहे. जवळजवळ हे- हा जो माल आहे याला एकोणीस हजार रुपये टन आज विकलेला आहे माल. सध्या पावसामुळे आवक कमी झाली आहे. या ठिकाणी पंधरा क्विंटल वीस किलोची बीट चालू आहे.
ये पंद्रह क्विंटल तीस किलो, पंद्रह तीस, छब्बीस हजार, छब्बीस हजार
पाँच सौ छब्बीस छब्बीस
पंद्रह क्विंटल, पंद्रह क्विंटल के छब्बीस, पंद्रह क्विंटल तीस किलो, पंद्रह तीस.
या ठिकाणी पंधरा क्विंटल तीस किलोची बीट चालू आहे. माल एकदम सुपर आहे.
छब्बीस हजार रुपए,
माल बघून घ्या तुम्ही कसा आहे तर.
छब्बीस हजार रुपए,
पंद्रह क्विंटल तीस किलो,
छब्बीस हजार रुपए एक. मैं गिलास ढूंढ रखा है. छब्बीस अपना मेन काम ही है, वो क्या वो काम है सेठ. पंद्रह तीस छब्बीस हजार, एकदम चांगला माल, मजबूत. छब्बीस,
ये पंद्रह क्विंटल तीस किलो,
छब्बीस हजार रुपए एक,
पंद्रह तीस,
छब्बीस हजार रुपए दो, छब्बीस हजार रुपए ढाई. बोलना भाई किसी को हो गया. छब्बीस हजार वाली को एन जी करो, छब्बीस हजार रुपए.
हा जो माल आहे याला सव्वीस हजार बाजारभाव लागला आहे. पंधरा क्विंटल तीस किलो माल होता. माल बघून घ्या एकदा कसा आहे तर. या ठिकाणी पावसामुळे आवक कमी झाली आहे. थोडी भावामध्ये एक दोन रुपयाची वाढ आपला आज दिसून आली.
मौसंबी आले, मौसंबी आले, मौसंबी आले, मौसंबी आले. आए चौबीस क्विंटल अस्सी किलो है.
आए चौबीस क्विंटल अस्सी किलो.
तो डायरेक्ट इकतीस हजार.
चोवीस क्विंटल अस्सी किलो लाट के इकतीस हजार.
चौबीस अस्सी के चालीस.
चोवीस क्विंटल अस्सी किलो लाट के चालीस हजार रुपये. इकतालीस हजार रुपये.
लो साढ़े इकतालीस.
इकतालीस हजार पाँच सौ रुपये, बयालीस हजार रुपये.
चलो दूसरा.
चौबीस क्विंटल अस्सी किलो है. आ जाओ साहब.
चोवीस क्विंटल अस्सी किलो किलो के बयालीस हजार पाँच सौ पूरे चौवालीस हजार रुपये.
अरे वाह सुपर, अरे वाह सुपर.
चौवालीस हजार पाँच सौ रुपये.
पैतालीस,
पूरे पैंतालीस हजार रुपये.
चलो साढ़े पैंतालीस.
पैंतालीस हजार पाँच सौ रुपये.
छियालीस,
चोवीस क्विंटल अस्सी किलो के छियालीस हजार रुपये.
छियालीस एक सौ.
छियालीस हजार एक सौ रुपये.
सात सौ छियासी,
छियालीस हजार सात सौ छियासी रुपये.
छियालीस आठ सौ.
छियालीस हजार आठ सौ रुपये.
नौ सौ,
छियालीस हजार नौ सौ रुपये.
लो पूरे सैंतालीस.
पूरे सैतालीस हजार रुपये, सैतालीस हजार एक सौ रुपये,
तो दो सौ.
चौबीस कुंटल अस्सी किलो है.
सैतालीस हजार दो सौ रुपये. चौबीस कुंटल अस्सी किलो के सैतालीस हजार दो सौ रुपये, सैतालीस हजार दो सौ रुपये दो, सैतालीस हजार दो सौ रुपये.
मौसंबी आले, मौसंबी आले.
हा जो माल होता चोवीस क्विंटल अस्सी किलो, याला सत्तेचाळीस हजार बाजारभाव लागला आहे. बघू शकता माल कसा आहे. या ठिकाणी आपण सुरुवातीला जाणून घेतलं हराशीची प्रक्रिया व या ठिकाणी माल विकलेला आहे. बघू शकता तुम्ही, गाडी भरणं चालू आहे. पुढं आपल्या समोर आहे जालना आडत असोसिएशनचे अध्यक्ष नाथ पाटील घनगाव, त्यांच्याकडून जाणून घेऊया सध्या बाजारभावाविषयी व शेतकऱ्याला जात जाते एक मोलाचा सल्ला बी देते, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण पुढं सविस्तर माहिती. संपूर्ण परिचय देतो दादा आपला पहिला.
मी नाथा पाटील घनगाव, जालना जिल्हा मोसंबी अर्थव्यवस्थेचा अध्यक्ष आहे आणि जालना मोसंबी मार्केटमध्ये आज र- शंभर टनाची आवक झालेली असून उ उच्यामध्ये रेट शंभर रुप एक दोन हजार रुपये टन मिळालेला आहे. बारा हजारापासून दोन हजार रुपये टनापर्यंत आज रेट मिळालेला आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये पाऊस आपल्याकडे चालू आहे आणि उत्तर भारतामध्ये ज्या ठिकाणी मोसंबी विकली जाते त्या ठिकाणी पाऊस भयंकर प्रमाणात पाऊस चालू असल्यामुळे मोसंबी विक्री एकदम कमी झालेली आहे आणि मोसंबी थांबत थांबवून विक्री होते, त्यामुळे क्वालिटी थांब खराब होत असल्यामुळे त्याचाही परिणाम रेटवर होत असून एक आठवड्याभरात पाऊस कमी झाल्यानंतर निश्चितच मोसंबीचे रेट वाढतील.
हां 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 हां
वीस ते पंचवीस हजारापर्यंत मोसंबीचे रेट जाऊ शकतात
बरं बरं आठ दिवसामध्ये शेतकऱ्याला तू हां हां शेतकऱ्याला जात जात तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता?
या आठवड्यात, पुढच्या आठवड्यात. शेतकऱ्यांनी मोसंबी विक्रीला आणताना थोडं चौकशी करून आणि वातावरणाची, हवामानाची थोडी माहिती घेऊन मोसंबी विक्रीला आणली तर फसगत होऊ शकणार नाही.
ब
त्यामुळे मोसंबी विक्री म्हणजे विक्रीला आणताना ही काळजी घ्यावी.
बरं बरं चालतं, धन्यवाद. या ठिकाणी जालना आडत असोसिएशनचे अध्यक्ष आपल्यासमोर होते, त्यांनी आपला मोसंबी बाजारभावाविषयी अधिक माहिती दिली. आजचे बाजारभाव सांगितले साधारण बारा हजार रुपये टन ते वीस हजार रुपये टन आज मोसंबी विकली आहे. आणि जो माल आहे तो शेतकऱ्यांनी कसं आहे, जे आडत दुकानदार आहे त्यांच्या संपर्कात राहून माल या ठिकाणी मार्केटमध्ये आणावा, जेणेकरून त्यांना बी या ठिकाणी दोन पैसे फायदा होईल. कारण की शेतकऱ्यांनी जर एकदाच माल आणला उघड असल्यावर तर आवक वाढते व त्याचा परिणाम भावावर एक दोन रुपये निश्चितच होतो. या ठिकाणी जर शेतकऱ्यांनी संपर्कात राहून जर माल आणला तर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे व शेतकऱ्यांनी या ठिकाणी टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये माल आणावा, जेणेकरून शेतकऱ्याच्या या ठिकाणी फायदा होईल. चालतं, आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला आपण हराशी प्रक्रिया बघितली व पुढं जे जालना जिल्हा मोसंबीचे आडत अध्यक्ष होते त्यांचे गुण बी आपण जाणून घेतले विचार. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.